हॅलो बायको, का करतायस व? धनी, मी अभ्यास करत आहे. बायको, तू माझी टेन्शन नको घेऊ, तू मस्त बढिया अभ्यास कर, मी इकडे मजदुरी करून तुला मस्त शिकवतो. माझ्या मेहनतीची काळजी घेऊन चांगला पढून लिखून IAS IPS officer बन, म्हणजे मग आपल्या पेपरामध्ये न्यूज येते का मजदुरी करून बायकोला शिकवलं ना, बायको झाली IAS IPS. अबे, मजदुरी करून शिकवलं ना, बायको IAS IPS होताच झाली आपल्या लवर सोबत फरार. कोणाचा आवाज येत आहे? साईडच्या घरच्यानं टीव्हीचा आवाज जोरात केला. बहीण माई, त्याच्या घोंगुल्यावर मार एक लात. माझी बायको इकडे चांगला अभ्यास करत आहे ना, तिकडे टीव्ही जोरात करते, जळतेत हे शेजारचे लोक जळतेत. तू टेन्शन नको घेऊ बायको, अजी मी ओव्हरनाईट ड्युटी करणार आहो. 200 टाल्या दगड फोडतोच. तू तवरी चांगला अभ्यास कर का? हो हो धनी, तुम्ही फोन ठेवाल तेव्हा करीन ना. बर बायको, आज का बनवलीस जहर? ठीक आहे, तू खाऊन झोप, मी उद्या येतो. अ? मस्त मजाक करतेस ये तू माझी बायको. जहर बनवलो म्हणतेस, <laughs> पालाच्या शेंगा बनवलो. ठेव ये फोन. बापा, तुझा आवाज मर्दासारखा झाला. अजी तुम्ही कामाला जाय, मी फोन ठेवतो. Good bye, good bye, love you. नुसता डोकसा खाते माझा. एक वेळ मला IPS बनू दे, त्याच्या ढुंगणावर लात मारून तुझ्यासोबत फरार होतो. ये ये, आपण पार्टी करू.
टुंग टुंग बजे, टुंग टुंग बजे.